बऱ्याचशा चांगल्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात.
हो.
पण मी जसं तुम्ही आता म्हणाल की एक इव्हेंट होत चाललाय, तर माझं स्वतःचं मत आहे की जरी तुम्ही याला सण म्हणा किंवा इव्हेंट म्हणा किंवा श्रद्धा म्हणा किंवा अंधश्रद्धा म्हणा, पण यामध्ये ना खूप काही चांगल्या गोष्टी आहेत असं मला वाटतं.
हो. हो. हो.
जर तुम्ही विचार जर केला तर एक चांगली गोष्ट मला आठवते की शंकर पार्वती म्हणतात दोन्ही त्यांच्या पुत्राला की कार्तिकेय आणि गणेशाला की जा विश्वाची प्रदक्षिणा, जगाची प्रदक्षिणा घालून या.
हो. हो. हां.
कार्तिकेय प्रदक्षिणा घालायला निघतो आणि गणपती सांग गणपती काय करतो की आपल्या आईवडिलांच्या भोवती प्रदक्षिणा घालतो.
हां.
खूप चांगला संदेश आहे या गोष्टीमधून की म्हणजे जो देवांचाही देव आहे त्यालाही आपल्या आईवडिलांपेक्षा मोठं कोण वाटत नाही.
हो. हं. वाह!
खूप चांगला संदेश आहे. तर तुम्ही गणपती बाप्पाचं वाहन बघितलं ते तरी उंदीर आहे.
हं. हां. हो, हो.
तर म्हणजे यातून कल्पना येते की कुठलीही गोष्ट क्षुद्र किंवा कमी दर्जाची नसते, प्रत्येक गोष्टीचं महत्व आहे.
हां. बरं.
तुम्ही जर गणपतीचं स्वरूप बघितलं, रूप बघितलं तर हातीची सोंड आहे, तुटलेला दात आहे, भली मोठी ढेरी आहे.
हं. हो. हां.
यातून काय कळतं की तुमचा आकार तुम्ही तुम्ही दिसायला कसे आहेत हे जास्त महत्वाचं नाही, तुम्ही काय लोकांना प्रेम देता हे जास्त महत्वाचं आहे.
हां. हो.
आणि जर सगळ्यात शेवटचा तुम्ही विचार केला तर आपण काय करतो, गणपतीच्या सहवासामध्ये दहा दिवस खूप आनंदी असतो, पण शेवटी विसर्जनानंतर त्या गणपतीची माती होते.
हां. हां.
तुमचं आयुष्य हे असंच आहे, शेवटी तुमची मातीच होणार आहे, पण ती होण्याच्या आधी तुम्ही तुमच्या सहवासाने किती प्रेम देताय, किती माया देताय, हा हा म्हणजे वेगवेगळा उद्देश, उपदेश, संकल्पना या सोहळ्यामध्ये आहे.
हो, बरोबर. हां. हां, किती आनंद देताय.
आपण काय घेतोय त्यावरती ते डिपेंड आहे.
सोहळ्यामध्ये आहे. हो.